आणले, चीक काढून घेतला. रात्री आपण मिठाच्या पाण्यात ठेवले, नंतर काढून चीक आणि देठ स्वच्छ करून घेतले, नंतर ते कापले, एकाचे दोन भाग केले. आता आपण त्याला 1 किलो करवंदासाठी किती मीठ किती हळद लागते हे आम्ही तुम्हाला सगळं लिहून देणार आहे. पण तरी पण ह्याचं मी ह्याच्या आता तुम्ही कापताना पाहिलं का, पांढरं पांढरं लागतंच आहे हाताला, चिकटपणा आधी अजून आहेच.
हो.
तर हळद मीठ लावल्यानंतर त्यातलं एक्स्ट्राचं पाणी आणि चीक तो निघून जातो.
आहे आहे.
म्हणजे आता हे हळद मीठ लावल्यावर असे पूर्ण मोकळे मोकळे होते हे करवंद आणि ते. पण ते ठेवायचं किती वेळ, आपण 1 तरी 2 तास ठेवणार. पण जेव्हा तुम्हाला जास्त वेळ असेल, तुम्ही घरी जेव्हा करणार असाल, तुम्ही रात्रभर ठेवले तरी चालते. 8-9 तास जर ठेवलं आणि सकाळी चांगले चोळून काढले ना, पाणी नंतर एकही थेंब लावायचा नाही. हा कायम लक्षात ठेवा, एकदा धुवून काढले ना करवंद, एकही थेंब पाणी लावायचा नाही.
परत नाही पाहिजे.
ते चांगले स्वच्छ काढायचे. आता आपण हळद मीठ लावल्यावर काय करणार, त्या चालणीवर नाही तळायला काढणार, पण आपण एक तास ठेवायचे ना, आपण 1 तासामध्ये आपण पापड करून घेणार तोपर्यंत. हां, आता सगळ्यात पहिले हे 1 किलो भरले, तर 1 किलो करवंद आधी कट केलेली घेतले आणि त्याच्यामध्ये आता हे पूर्ण हे 200 ग्राम तर नक्कीच असणार आहे, तरी आपण मोजून घेऊ. आहे नाही, ह्यात पण एक किलो
1 किलोचंच ठेव ना त्याच्यात.
नाही, नाही, दीड हे भरतील ते, दीड भरतील कदाचित, थोडीशी कमी पडत असते बहुतेक. हे बघ, आपण 1.5 किलो आहे असं गृहीत धरू. आपले करवंद 1.5 किलो आहे, म्हणजे आपल्याला काय होतं लोणचं.
ते काटा बाजूला ठेव.
भाजल्यासारख्या माश्या सगळ्या.
हे पहा, हे झालं. आता हे पहा, हिरड्याला कधी पाणी सुटतं का? नाही सुटत.
नाही.
हे आंबट पदार्थ आहे म्हणून याला पाणी सुटतं. ह्याला आपल्याला मीठ हळद काही लावून ठेवायची नाही. याला आपण घ्या ना, पण घ्या, कोणाचं नाही का?
नाही,
बरं, तर ह्याला आपण डायरेक्ट मसाला करून ह्याच्यात टाकणार आहे. आपण जेव्हा करवंदाला करू तेव्हा ह्याच्यात मसाला करून टाकून फक्त डायरेक्ट मुरायला ठेवायचं आहे.
तो गेला कुठं बाहेर?
तर ह्याला हळद मीठ वगैरे उचलून सांगा नाही का. तर आता ह्याला हळद मीठ लावलं.
तो बाहेर कोणाच आहे?
सगळ्यात पहिली गोष्ट, आता जेव्हा आपण लोणचं करतो, ऐका, तेल गरम होऊन थंड झालेलं लागतं.
हा.
तेल काय पूर्ण हे तेच गरम.
आणि आता फक्त काय जादू असते तेलाची. हे पण आणि चांगलं एकजीव करून घेतो. तुम्ही
मारलाय ना.
नाही, आपण जे तेल गरम त्याच्या हे वापरले जाऊ नये. त्या पिढीचं करायची. आणि आणि ते सगळं.
दाबायचं काय नाही ऐकत.
ती आपण टाकून त्याला एकजीव केली. आणि तुम्ही हे बनवलं. तुम्ही आम्ही नाही. ह्या बरण्यांमध्ये.